आता अधिवेशन काळात किंवा आताच्या काळामध्ये आमदार व त्यांचे पदाधिकारी, सत्तेतील लोक जे राडा करतायत, कायद्याचं राज्य आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की कुणी पण निवडून आलेला एखादा लोकप्रतिनिधी असेल किंवा समाजामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा व्यक्ती असेल, त्यांनी प्रत्येक गोष्ट ही जबाबदारीनं वागली पाहिजे असं माझं मत आहे. आणि जर चुकीच्या पद्धतीनं वर्तन हे लोक करत असतील तर समाजातल्या तरुण मंडळींनी किंवा शाळकरी पोरांनी, तरुण तरुणींनी काय आदर्श घ्यायचा, पुढच्या पिढ्यांमध्ये काय सांगायचंय. त्यामुळं मला असं वाटतं या महाराष्ट्राला एक वारसा आहे, साधू संतांचा आहे, छत्रपतींचा आहे, किंबहुना मोठमोठे नेते या महाराष्ट्राने दिलेले आहेत. वसंतदादा पाटील असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, नंतरच्या काळामध्ये गणपतराव आबा देशमुख अकरा टर्म आमदार होते. पण एक सुसंस्कृतपणाचा विचाराचा वारसा या महाराष्ट्राला महाराष्ट्राने दिलेला आहे. त्यामुळं जे विचार आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिले ते जोपासण्याचं काम केलं पाहिजे. अशी राडा संस्कृती जर पुढे आली तर लोक अस्वस्थ होतात, मला असं वाटतं. त्यामुळे सरकारमधल्या जे मुख्य लोक आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी या संदर्भामध्ये कडक भूमिका घेणं आवश्यक आहे. जसं एखाद्या माणसाने गुन्हा केला किंवा नाही केला, आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी गुन्हा नाही केला तरी आम्हाला तुरुंगात टाकतात. मग जो न्याय तुम्ही इतरांच्या बाबतीत लावता तोच न्याय तुम्ही तुमच्या सभागृहामध्ये काम करणाऱ्या सगळ्या लोकांच्या बाबतीत त्यांनी लावला पाहिजे. किंबहुना तिथं अत्यंत स्ट्रिक्ट भूमिका घेतली पाहिजे असं आमचं मत आहे.